आणि आम्हाला तीन लाख रुपये मिळवून दिले साहेबांनी. एकोणीस सहा दोन हजार तेवीसला सकाळी मी देवपूजा करत होतो. मला फोन आला सकाळी साडेसहाच्या दरम्यान की संभा खाली येतो गावात. गावात गेलो, एका मित्राचा फोन आला होता. तर म्हटलं का का बाबा एवढं अर्जंट बोलवलंस? तर की तुझ्या भावाचा, लहान भावाचा आनंदा वरकट की लोणारमध्ये ॲक्सिडेंट.
सकाळी सायंकाळी पहाटे सहा वाजता.
रेल्वे आले इकडून आली ती,
म्हणजे तेच कळलंच नाही, ते ती पण इकडे निघाले.
काय झालं ते तेच नाही समजायला.
लोणारला गेलो ते डायरेक्ट पी एस सी म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्येच नेलं. मी तिथंच ओळखलं की माझ्या भावाचा व्याज झाला, डेथ झालेला आहे. त्याला दोन मुलं आहेत. एक मुलगी बारावी सायन्सला आहे मोठी, आणि दुसरी आहे ती सातवीला आहे, पण ती पन्नास टक्के हे आहे, मतिमंद आहे.
मुलींच्या शिक्षणासाठी म्हणजे आमचं शेत नाही, हे नाही, घरात हे करण्यासाठी मी एकटीच मी हे करणार, शेतान ते नाही करणार. मुख्यमंत्री साहेबांनी माहिती मिळाली, तिथल्या लोकांनी सांगितलं, वारकरी लोकांनी असं अशानं असं झाले. ते त्यांनी सांगितल्यानंतर त्यांनी ते आम्हाला तीन लाखाचं हे दिलं.
तर पैसे एक रुपयासुद्धा वाया जाऊ नये याची दक्षता मी आजपर्यंत घेतो आहे की त्यांचं कुटुंब ते चाललं पाहिजे, मुलींचं शिक्षण झालं पाहिजे. पण मी मुख्यमंत्री eknath Shinde साहेबांचं आणि आमच्या बाबाला आमदार प्रकाश आंबेडकरांचं मनापासून धन्यवाद आहे.